नमस्कार, आपण राजीव गांधी ब्रिज नेरूळ सेक्टर आठ या ठिकाणी उभे आहोत. आपण पाहू शकता ही ट्रॅफिक गेली एक ते दीड वर्षापासून या राजीव गांधी ब्रिजचं काम चालू आहे. तब्बल चौदा मार्च दोन हजार चोवीस ते चौदा मार्च दोन हजार पंचवीसचं हे कॉन्ट्रॅक्ट असताना सुद्धा सदर कॉन्ट्रॅक्टर कॉन्ट्रॅक्टरकडून हे काम पूर्ण न झाल्याने ही सर्व नागरिकांची, रहिवाशांची, प्रवाशांची ही खोळंबी होते आणि हा नवी मुंबई महानगरपालिकेचा काळा कारभार आपल्या समोर दिसून येतोय. तब्बल मोठे मोठे अमाऊंटचे कॉन्ट्रॅक्ट या अशा कॉन्ट्रॅक्टर लोकांना देतात, परंतु यांच्याकडनं हे काम पूर्ण होत नाहीये. समोर पावसाळा येऊन ठप्प झालाय तरी पण नवी मुंबई महानगरपालिकेनं या राजीव गांधी ब्रिजचं कोणतंही काम पूर्ण झालेलं नाहीये. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिकेचे पूर्ण टेंडरची कॉपी आणि सर्व काही डिटेल्स यामध्ये लावलेले आहेत, परंतु सदर कॉन्ट्रॅक्टरकडनं जर असे अनकॅपेबल कॉन्ट्रॅक्टर असतील तर यांना कोणत्या बेसवर हे कॉन्ट्रॅक्ट भेटत आहे याची याचा जाब आपण सर्वसामान्य नागरिकांनी विचारला पाहिजे. कारण आम्ही याच संदर्भात मागील पंधरा दिवसापूर्वी श्री शारद वाट साहेबांना आम्ही भेटलो की सदर कॉन्ट्रॅक्ट एक्सटेन्शन झालं नाही पाहिजे, कारण त्या कॉन्ट्रॅक्टरमध्ये मेन पॉवर नाहीये, त्याच्याकडे कॅपेबिलिटी नसताना सुद्धा हे कॉन्ट्रॅक्ट त्याला दिलं गेलं आणि असा खोळंबा सर्व नागरिकांना, सर्व प्रवाशांना इथे पाहायला मिळतोय. असे कॉन्ट्रॅक्टर हे नवी मुंबई महानगरपालिका कुठून कुठून गोळा करतात आणि हे मोठे मोठे कॉन्ट्रॅक्ट, खरं तर तुम्ही पाहिलं असेल हे सदर कॉन्ट्रॅक्ट काहीतरी सहा ते सात करोडचं फक्त राजीव गांधी ब्रिज नॉर्मल फक्त डांबरीकरण करण्याचं हे सहा ते सात करोडचं कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलं. पुन्हा त्यांना चार महिन्याचं एक्सटेन्शन, जुलैपर्यंत एक्सटेन्शन देण्यात आलं आणि पुन्हा ती अमाऊंट सुद्धा वाढवण्यात आली. म्हणजे हा पूर्ण काळा कारभार नवी मुंबई महानगरपालिकेचा यातून दिसून येतो आणि ह्याला नागबळी सर्वसामान्य नागरिक, नेरूळमधील रहिवासी, प्रवाशांना हे हाल सोसावे लागतात. खरं तर या ठिकाणी आम्ही नवी मुंबईचे जागरूक नागरिक, नेरूळचे जागरूक नागरिक म्हणून आम्ही नवी मुंबई महानगरपालिकेचा, त्याचप्रमाणे या भ्रष्ट अधिकाऱ्यांचा, या भ्रष्टाचारी शासनाचा आम्ही निषेध नोंदवतो.
ही नेहमीची ट्रॅफिक आहे आणि या ठिकाणी आपण पाहतो ही राजीव गांधी ब्रिज सेक्टर आठ या ठिकाणची ट्रॅफिक. याला मुख्य कारणीभूत म्हणजे आपल्या या नवी मुंबई महानगरपालिकेचे भ्रष्ट अधिकारी आणि टक्केवारीवर डोळा ठेवून असणारे स्थानिक लोकप्रतिनिधी हेच एकमेव हे कारण आहे.